नंतर येशू प्रार्थना करण्यासाठी डोंगरावर गेला. तिथे रात्रभर तो देवाची प्रार्थना करत होता. मग दिवस उगवल्यावर त्यानं बारा शिष्यांना बोलावलं आणि त्यांना प्रेषित पद दिलं. शिमोन, ज्याला त्यानं पेत्र हे नाव दिलं, आणि त्याचा भाऊ अंद्रिया, याकोब आणि योहान, फिलिप, बर्थलमय, मत्तय, थोमा, अल्फीचा पुत्र याकोब, जिलोत म्हटलेला शिमोन, यहुदा याकोबचा भाऊ आणि यहुदा इस्कर्योत जो विश्वासघातकी होता.